नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमाच्या सर्व उपस्थित मान्यवरांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला एका महान क्रांतिकारी महिलेबद्दल सांगणार आहे. त्यांचे नाव सावित्रीबाई फुले. त्या एक महान शिक्षिका, समाजसुधारक आणि स्त्रियांच्या हक्कासाठी लढणाऱ्या वीर स्त्री होत्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसला सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्या काळात मुलींना शाळेत जाण्याची परवानगी नव्हती, परंतु सावित्रीबाईंना वाटले की शिक्षण हे प्रत्येकाला, मुलींना आणि मुलांना समान महत्त्वाचे आहे. त्यांनी पती ज्योतिराव फुले यांच्यासोबत मुलींसाठी भारतातील पहिली शाळा उघडली. आपण कल्पना करू शकतो की ते किती धाडसाचे होते. लोक त्यांच्यावर हसले, काही दगडफेकही केली, पण सावित्रीबाईंनी हार मानली नाही. त्यांनी मुलींना लिहायला वाचायला शिकवले आणि आजारी आणि गरीब महिलांनाही मदत केली. ज्या महिलांना कुठेही जाण्याची सोय नव्हती त्यांच्यासाठी निवारा दिला. सावित्रीबाई फुले अतिशय दयाळू आणि धैर्यवान महिला होत्या. त्या महिला आणि मुलींच्या हक्कासाठी लढल्या आणि त्यांच्या जीवनात सावित्रीबाईंनी एक परिवर्तन घडवून आणले. आज आपण सावित्रीबाईंची जयंती साजरी करतो, पण आपण केवळ जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचे स्मरण ठेवू नये, तर आपल्या जीवनातील त्यांचे महत्त्व जाणून घेतले पाहिजेत. त्यांनी आपल्या जिद्दीने आणि धाडसाने समाजातील अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि महिलांना शिक्षणाचा हक्क मिळवून दिला. त्यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. सावित्रीबाई ह्या फक्त स्त्रियांसाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठीच अंधारातून उजेडाकडे नेणारी एक ज्योतच ठरल्या. आणि म्हणूनच आपण म्हणतो, मुलगी शिकली प्रगती झाली, साक्षर स्त्री घरादाराला पुढे नेई. हे भारतवर्ष कायम या महान गौरवशाली मातेचे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे सदैव ऋणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. आ तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल मराठी भाषण कसे वाटले नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.